नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे कॅनडाला, हॅलिफॅक्स इथे. तर आज खूप मजा येणार आहे. तर आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवतो आहे, त्यासाठी आपला मित्र आहे रम्या, त्याला नंतर दाखवतो. आपली मोठी टीम नाही, छोटीशी टीम आहे, कारण इथे एवढ्या मोठ्या मोठ्या देशात यायचं आणि सगळ्यांना घेऊन फिरता येणार नाही, त्यामुळे आपण छोटीशी टीम बनवली आहे. नंतर दाखवतो आपला कॅमेरामॅन रम्या. रम्या रमेश आहे, पण त्याला आपण रम्या बोलणार. आपण कुठ देशाच्या कोणत्याही कोणात जाऊ जगाच्या, पण आपली नावं रम्या, सुम्या आणि गण्या. तर बघा आजचा दिवस कसा होतोय, काय होतंय मला माहीत नाही. तर काही न करा पण लाईक नक्की करा. चला भेटू मित्रांनो. मित्रांनो चाललोय आपण कॅनडाला. थोडासा आपण चाललोय अड्डा या रेस्टॉरंटमध्ये. बघू शकता आम्ही आहे कॅनडाला. तर आपला ब्लॉग चालू आहे. आपला मित्र आहे रमेश, मगाशी याने आपला कॅमेरा पकडलेला. आता चाललोय आम्ही, चालत चाललोय. सध्या कॅब नाही घेतली, कारण कॅब घेऊन थोड्या थोड्याच डिस्टन्सवर आहे. तर कॅनडा सध्या क्लायमेट खूप कोल्ड आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे बघायला. तर आपण चाललोय अड्डा रेस्टॉरंटमध्ये. कॅनडाला जर आलो आहे पण तरी पण एक बोलता ना इंडियन डोसा खायची खायचं मन झालं आहे, तर आम्ही अड्डा रेस्टॉरंटला चाललो आहे. तर आम्ही अड्डा रेस्टॉरंटला जायला गुगल मॅपचा आधार घेतो आहे, बघू शकता. तर इथून ते I think hardly दहा मिनिटावर आहे. तर आम्ही कॅनडामध्ये हॅलिफॅक्स या ठिकाणी आहोत. थोडंसं कोल्ड आहे क्लायमेट, बघू शकता. इथे खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत.
ए दादा.
चालत क्रॉस करायचं, गाड्या थांबतात. इंडियासारखं नाही इकडे की झेब्रा क्रॉसिंगला असलो की गाड्या थांबतात इथे.
जस्ट फिफ्टीन मिनिट्सवर आहे.
पंधरा मिनिटावर आहे आपला अड्डा आहे रेस्टॉरंट. मग आपण चाललो आहे अड्डा.
इथं पार्किंगसाठी स्टॉपची गरज नाही, इथं ऑटोमॅटिक आहे.
हम्म. सध्या जग फाय जी सिक्स जीचं आहे, त्यामुळे इथे कोणच दिसणार नाही तुम्हाला. ऑनलाईन पेमेंट करा आणि गाड्या पार्क करा असं आहे. सो हे आहे, बघू शकता सर्व सर्व गो बाहेरगावची माणसं पण फिरायला आले, आम आपल्यासारखी पण.
आठ मिनिटावर आहे आता रेस्टॉरंट. खूप चालतंय मित्रांनो, तर मध्येच सोडून जाऊ नका, जरा चॅनलला बघा, नवीन चॅनल आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी लाईक आणि रम्या काय करायचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
सबस्क्राईब.
तुमचं नवीन चॅनल, आपल्या मित्राचं, आपला भाऊ आज नवीन काय करतोय. तुमच्या भावाचं नाव आहे सिद्धेश, तुमचा लाडका सिद्धेश. चॅनलचं नाव आहे Sidd On Sea. काहीतरी नवीन घेऊन आलो आहे, अजून खूप काही नवीन घेऊन यायचं आहे. सो प्लीज बघा आपण कुठे चाललो आहे अड्डामध्ये, कॅनडामध्ये आपण इंडियन रेस्टॉरंट शोधतोय.
तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात इकडच्या लोकांना फुलांची खूप आवड आहे आणि त्यांचं घर रस्त्याच्या कडेला असल्यावर सुद्धा ते त्यांची आवड चांगली जोपासतात आहे.
नाही फुलांची आवड, अरे मला वाटलं की
House in floor building,
green signal लागला की आपण इथे येऊ शकतो. ला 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 ला, तू थोडीशी टेढी है, तू थोडीशी एडी है. आपलं गाणं कसं वाटलं जरा कमेंटमध्ये लिहा. तुमचा भाऊ सिंगर पण आहे. ओ भाई साहब, भाई स्वप्नातलं घर मी इथे बघतोय. विषय आहे का
Cameron house.
तुला? काय वाटतं इथे तुला राहायचं आहे, इथे तुला सेटल व्हायला लागेल, आवडेल का तुला इंडिया बरं वाटतं?
Settle व्हायला आपला इंडियात चांगला आहे, पण पैसे कमवण्यासाठी कॅनडा, यू एस ए चांगला आहे.
अरे पैसा सर्व नसतं रम्या. इथे कोण आहे आपल्याला, कोण ओळखतंय, कोण दिसतंय? नाही.
तर प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त असतो.
हे मला वाटतं ह्याला काय म्हणतात?
स्मशानभूमी, स्मशानभूमी,
अरे स्मशानभूमी, पण त्याला नाव आहे ना रम्या. असं काय तू बोलतोय रम्या?
अल्मा रेडियन,
मार हे बा मित्रांनो खरंच मला नाही माहित त्याला काय म्हणतात.
अनेक अनेक गृहस्थ आहेत, ते श्रद्धांजली व्हायला आलेले वाटतं.
ठीक आहे, बघू शकतो आपण.
मग मित्रा काय बोलायचं आहे तुला?
जग खूप सुंदर आहे, त्यासाठी चांगलं शिका, मोठे व्हा, पैसे कमवा आणि फिरायला या. आणि ज्याच्याकडे ऑलरेडी पैसा आहे त्यांनी वाट कसली बघतात, उडवायला या.
ओके, तर आपल्या मित्राने आपल्याला एक मेसेज दिला आहे, तर लवकर लवकर कमेंटमध्ये जितक्या जिस जास्त शिव्या देता येतील तेवढ्या शिव्या द्या आणि त्याचं त्याला आपण एक शाबासकीची थाप देऊ. इथे असं तुम्हाला थांबावं लागतं, थांबूया थोडं.
अमर
कुठे आहे रम्या रेस्टॉरंट कुठे आहे?
लीप कंट्री
अरे मी कुठे फिरतोय, काय चालू आहे?
अरे
छान वाटतंय मित्रा, मजा येते, आलीच पाहिजे. हा भावांनो, काय चुकलं तर माफ करा, आपला पहिलाच ब्लॉग आहे,
भाऊ, हा मॅप हा मॅप आपल्याला फिरवतोय.
काय चुकलं तर माफ करा. कूल मॅन, मजा येते भाई.
अरे ती
कॅनडामध्ये येऊन जे मराठी बोलायला मजा आहे ना भाई, ती कुठेच नाही. आपली भाषा भाई, अभिमान, हॅट्स ऑफ मराठी.
यांच्या शाळेतले मुलं बघ किती. जय महाराष्ट्र.
मराठीमुळे आम्ही इथे आलो. हे बघा बस स्टॉप बघू शकता ना, हे स्मोकिंग झोन आहे, हे स्मोकिंग झोन आहे. मला वाटलं बस स्टॉप आहे. काय चाललंय आता बघू शकता, आजी आजोबा पण आहेत बाजूला दोघं. चला रेस्टॉरंट खूप लांब आहे मित्रा,
या शेवटी फायनली भेटलेला आहे
बघू. आलं तिथे कर, झूम कर रम्या.
स्टारबक्स
नाही, आपल्याला स्टारबक्सला नाही जायचंय, ते इंडियामध्ये पण आहे. अड्डा इंडियन्स,
आणि त्याच्या बाजूला आपला अड्डा इंडियन्स लोकांचा. तर चला वाट नका बघू,
चला अड्ड्यावर इथून या रमेश भाऊ, इथून या. आलेलो आहे अड्डा इंडियन्स एंट्रन्स. Oh my God, हे काय आहे?
सुरू करू आपण.
वाव, जमी. अरे भैया पहिला हे टाकतो ना. ओके, अरे हॉट आहे. Then आपण टाकूया थोडासा कांदा. ही आहे गोड चटणी आणि आपलं तिखट पाणी. चर्स गाईस. हम्म,
कशी आहे टेस्ट?
खाल्लेलं आहे रे रमेश. समोसा, समोसा इन कॅनडा बाकी सगळं भेटतं यार. आता आपण जगाच्या एका को कोपऱ्यात आहे, पण तिथे पण आपण समोसा चाट खाऊ शकतो. अजून काय पाहिजे?
तर असा होता आजचा दिवस आपला, मजा आली. पहिला दिवस कॅनडामध्ये, खाल्लं थोडंसं. काय होतं, बाहेर राहिलो की इंडियन पदार्थ खायची थोडीशी हे असते, मग थोडंफार फिरावं लागतं, बघावं लागतं कुठे काय भेटेल. मग शेवटी भेटला आज, छान होता एक्सपिरियन्स, खूप छान होता. मग आता परत चाललो आहे हॉटेलला, तुम्हाला मी दाखवतो कसं आहे इकडे. तर एक लाईक करा आणि वाटलं तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
Very confuse.
ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.